सन्माननीय माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब यांना विनंती आहे की आपण सर्वांशी संवाद साधावा.
बघा आता तुमचे.
महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नागरी सत्कार समारंभाच्या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबाजोगाई शहराचे ज्येष्ठ नागरिक, आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट मीर फरकुंद अली उस्मानी साहेब, मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख, डॉक्टर नरेंद्रजी काळे, भाई गंगाभीषणजी थावरे, कॉम्रेड बब्रुवानजी पोटबरे सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष अमरभैया देशमुख, ईश्वरजी शिंदे, बालासाहेबजी शेख, सौ संजीवनीताई देशमुख, नसरीनताई बागवान, चंद्रकलाताई देशमुख, शिवाजीरावजी कांबळे, चामनर सर, हाजी खाले साहेब, ॲडव्होकेट शहाजहान पठाण, गोविंदजी टेकाळे, प्रशांतजी पवार, कानबाजी लांडगे, लोमटे साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर व या नागरी सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, आज योगेश्वरी देवीच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या या नगरीमध्ये आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचा नागरी सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. अंबाजोगाई शहराला एक वेगळी परंपरा आहे. पासोडीकार दासोपंत किरमानी बाबा या शहरामध्ये ज्यांच्या कर्तृत्वानं हे शहर ओळखलं जातं, स्वामी रामानंदजी तीर्थ, परांजपे, बाबासाहेबजी परांजपे, कॉम्रेड गंगाधररावजी बुरांडे अशा महान व्यक्तींच्या पुनीत स्पर्शानं आणि त्यांच्या कर्तृत्वानं या शहराची एक वेगळी ओळख आहे. तसेच सर्व समाजामध्ये जे जे काही महापुरुष होऊन गेले त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना सर्वप्रथम मी या ठिकाणी विनम्र अभिवादन व्यक्त करतो. आदरणीय बाप्पांचा सत्कार आज 13/7 ही तारीख आहे आणि बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेची बाप्पांना ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्या सर्व जनतेची बाप्पाकडनं एकच अपेक्षा आहे की आजची जी तारीख आहे, बाप्पांचा जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत या बीड जिल्ह्यातल्या मतदारांना त्यांनी विसरू नये म्हणून अंबाजोगाईकरांना ही तारीख 13/7 ही तारीख या ठिकाणी निवडलेली आहे. त्यामुळं बाप्पावर या बीड जिल्ह्याच्या विकास कामाचं तर ओझं आहे, परंतु सातत्यानं अंबाजोगाई शहराच्या विविध प्रश्नाच्या संदर्भात एक कार्यकर्ता म्हणून, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून या शहरातील सर्व पक्षाच्या लोकांना एकत्रित घेऊन अंबाजोगाई शहराचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी सातत्यानं या ठिकाणी लढा देण्याचं काम या अंबाजोगाई शहरातील नागरिकांनी केलेलं आहे. सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी मला आवर्जून सांगायचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं, पसारकर गुरुजी या ठिकाणी घाटनांदूर ते अंबाजोगाई रेल्वे या ठिकाणी झाली पाहिजे याच्यासाठीचा सातत्यानं लढा त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी दिला. ही अतिशय जिव्हाळ्याची मागणी अंबाजोगाईकरांची आहे. दुसरा प्रश्न अतिशय म्हणजे भावनिक आणि स्वाभिमानाचा प्रश्न दुसरा कुठला असेल तर तो आहे अंबाजोगाई जिल्हा झाला पाहिजे. हे खऱ्या अर्थानं अंबाजोगाईकरांचं फार दिवसाचं मोठं स्वप्न आहे. माझ्यापूर्वी अनेकांनी बोलत असताना सांगितलं की अंबाजोगाई शहर हे तसं पाहिलं तर शैक्षणिकदृष्ट्या मराठवाड्याचं पुन्हा समजलं जाणारं हे शहर आहे. या शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक अतिशय गुण्यागोविंदानं या ठिकाणी राहतात. त्यामुळं अंबाजोगाई शहराची लोकसंख्या या ठिकाणी झपाट्यानं वाढत आहे. अंबाजोगाई आणि केज मतदारसंघाच्या आशीर्वादानं मला ज्यावेळेस आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस प्रामुख्यानं जर मी कुठल्या विषयाला या ठिकाणी हात घातला असेल तर ते भूतनाथ साठवण तलावाकडे या ठिकाणी लक्ष घातलं आणि त्या निमित्तानं लक्ष घालत असताना 4 कॅबिनेट मंत्री, 5-6 विभागाचे प्रधान सचिव आणि त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी बैठक घेतली आणि तो प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. ज्यावेळेस 2014ला भाजपचं सरकार आलं त्यावेळेस पहिल्या याच्यामध्ये भूतनाथ साठवण तलावाचा जो प्रस्ताव आहे त्या ठिकाणी रद्द करण्याचं काम भाजप सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसरा आणखी या शहराच्या निगडीत आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यासाठी पण मी आमदार असताना त्यावेळेसचे मंत्री गावित साहेब, विजयकुमारजी गावित साहेब या खात्याचे मंत्री होते आणि त्यांच्याकडे त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करून बी बिल्डिंग या ठिकाणी धूळखात पडली होती आणि मी त्यावेळेस त्यांना सांगितलं गावित साहेबांना की मी केज विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे आणि अंबाजोगाईचं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय त्याची बिल्डिंग तयार आहे, परंतु ते धूळखात पडलेली, त्या ठिकाणी अद्ययावत मशिनरी नाही, लाईटचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही, त्यामुळे आपण तात्काळ बैठक लावावी आणि आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा. कारण अंबाजोगाईमध्ये येणारे जे रुग्ण आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यामधून तर येतात, परंतु गोरगरीब शेतकरी, शेतमजूर या कुटुंबातून लोक बहुतांश त्या ठिकाणी उपचारासाठी येत असतात, त्यामुळं त्यासाठी आपण निधी दिला पाहिजे. त्यावेळेस माझी ती मागणी त्या ठिकाणी विजयकुमार गावित साहेबांनी मान्य केली आणि अद्ययावत यंत्रसामुग्री बी बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी आपण करू शकलो आणि त्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये त्या बिल्डिंगचा आणि रुग्णालयाचा चांगला फायदा, जे रुग्ण त्या ठिकाणी कोरोनामध्ये येत होते त्यांना चांगला फायदा देण्याचं काम त्या रुग्णालयाच्या माध्यमातून केलं गेलं. हे मला म्हणजे पाहिल्यानंतर मनापासून एक वेगळं समाधान वाटतं. दुसरा आणखीन या संदर्भात आवर्जून या ठिकाणी सांगायचं की लोकप्रतिनिधीमधून काम करत असताना अडवणूक अगोदर करायची आणि पुन्हा सोडवणूक करायची ही कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. ॲडव्होकेट इस्माईल चौधरी यांनी सांगितलं की एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या गावकऱ्यांना जर डीपी पाहिजे असला तर त्या ठिकाणी त्या मोठ्या प्रमाणात अडवणूक केली जाते आणि कुणाचा तरी वशिला, कुणाचा तरी फोन लावल्याशिवाय डीपी दिला जात नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. दवाखान्यामध्ये पण आपण पाहिलं तर कुणाचा तरी फोन गेल्यानंतरच रुग्णसेवा चांगली दिली जाते, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या व्यक्तीची ओळख नाही त्या व्यक्तीनं कुणाकडे गेलं जायचं, त्यामुळे हे कुठंतरी सिस्टीम बदलली पाहिजे. कुणाचं वशिलाची आवश्यकता ह्या दोन्ही सिस्टीममध्ये नाही आली पाहिजे आणि पोलिसांनी काम करत असताना निपक्षपाती या ठिकाणी काम केलं पाहिजे. कुणीतरी कार्यकर्ता एका पक्षाचं काम करतो, तो समाजाच्या सर्वसामान्य माणसाच्या मागणीसाठी जर रस्त्यावर येऊन आंदोलन करत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी निपक्षपाती काम केलं पाहिजे. एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल किंवा कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता जर सर्वसामान्याचा लढा लढत असेल तर त्या ठिकाणी आपण समजून घेऊन त्याला त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे, अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. कुठंतरी हे सिस्टीम बदलली पाहिजे, कारण सर्वसामान्य माणूस हा मोठा आशेनं बाप्पा आज आपल्याकडे या ठिकाणी पाहत आहे की बजरंग बाप्पा सोनवणे खासदार नाही, मी खासदार आहे, अशी भावना प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्यावर फार मोठं ओझं या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याचा विकास करत असताना आपण आपल्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही ज्या ज्या गावामध्ये जात होतो, ज्या ज्या वस्त्यामध्ये जात होतो, त्या त्यावेळेस आपल्या कर्तृत्वाच्या संदर्भात आम्ही बोलत होतो की बजरंग बाप्पा यांना एक चांगला अनुभव आहे. स्वतःच्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्माला येऊन स्वतःच्या कर्तृत्वानं बाप्पाने या ठिकाणी दोन कारखान्याची निर्मिती केली आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं. सांगायचं तात्पर्य एवढं की अनेक विविध उद्योगधंदे आपल्या भागामध्ये जर या ठिकाणी आले तर तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळेल आणि तरुण जे या ठिकाणी भरकटत गेलेला आहे, GST आणि नोटबंदीमुळे अनेक तरुणांच्या हातामधलं काम गेलेलं आहे. परवा आपल्या प्रचाराच्या दरम्यान पवार साहेब या ठिकाणी आले होते, जयंत पाटील साहेब या आपल्या प्रचाराच्या दरम्यान आले होते. त्या प्रचाराच्या दरम्यान मी या भागाचा माजी लोकप्रतिनिधी या नात्यानं त्यांना एकच मागणी केली, आदरणीय पवार साहेब, आपल्या अंबाजोगाईमध्ये जवळपास हजारो हेक्टर जमीन हे गायरान जमीन आहे आणि त्या गायरान जमिनीवर जर आपण IT park जर उभा केला तर हजारो लोकांच्या, हजारो तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी आपल्याला काम देता येणार आहे. बुटेना साठवण तलाव आहे. दुसरं आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आठवलं म्हणून सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन नगर या ठिकाणी होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना मनातून त्यांनी सांगितलं की मी प्रचाराला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचाराला आलो होतो आणि बीड जिल्ह्याची जी ओळख आहे ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ते कुठंतरी पुसली गेली पाहिजे आणि आपण मोठे मोठे सिंचनाचे प्रकल्प या बीड जिल्ह्यामध्ये उभा केले पाहिजे. हे बजरंग बाप्पाच्या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी नगरला आदरणीय जयंत पाटील साहेबांना त्या ठिकाणी भावना व्यक्त केली आणि बाप्पांना त्या ठिकाणी सांगितलं की येणारा जे सरकार आहे हे महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी नक्कीच राज्यामध्ये येणार आहे आणि बीड जिल्ह्याचा जो अनुशेष आहे ते भरून काढण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊ. बजरंग बाप्पाला आदरणीय जयंत पाटील साहेबांनी स्वतःचा फेटा बजरंग बाप्पाच्या डोक्यावर ठेवला आणि त्या ठिकाणी बजरंग बाप्पांना त्या आशीर्वाद देताना त्यांचं मन भरून आलं आणि त्यांनी त्या ठिकाणी भावपूर्ण असं त्या ठिकाणी उद्गार काढले की बीड जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष त्या ठिकाणी आपण नक्कीच भरून काढू असं मौलिक शब्द त्या ठिकाणी ऐकल्यानंतर नक्कीच आमची मान नगरला त्या कार्यक्रमामध्ये नक्कीच उंचवलेली आहे. दुसरा अनेक या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं भावना व्यक्त करताना मी आपल्यासमोर नम्रपणे सांगू इच्छितो की बजरंग बाप्पाला या ठिकाणी निवडून आणण्यासाठी विविध जाती धर्मातल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी भरभरून मतदान रूपी आशीर्वाद दिलं, पण यासोबतच आपल्या या भागाचे भूमिपुत्र आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा पण फार मोठा सिंहाचा वाटा त्यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी लाभलेला आहे. त्यांचं पण आपल्या या अंबाजोगाई केज मतदारसंघाचे मनपूर्वक त्यांचं आभार मानतो. आपल्या सर्व नागरिकांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. माझ्या बोलण्यामध्ये जर कुठलं काही राहिलं असेल तर ते त्याच्या संदर्भात बजरंग बाप्पा त्यांच्या भाषणामध्ये या ठिकाणी नक्कीच बोलणार आहे. पण या अंबाजोगाई शहराला, केज मतदारसंघाला आणि बीड जिल्ह्याला पुढे घेऊन जात असताना बजरंग बाप्पा आपल्याकडे मोठ्या आशेनं हा बीड जिल्हा या ठिकाणी पाहत आहे. त्यांचे नक्कीच स्वप्न आपण पूर्ण करताल असं मला नक्कीच खात्री आहे. आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो की बाप्पाला भरपूर असं आशीर्वाद दे, त्यांना ताकद दे, या बीड जिल्ह्याचा जो मागासलेपणा आहे ते दूर करण्याची शक्ती आई योगेश्वरी देवी त्यांना देवो अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.